आता काय लोक आहेत ना, जी योगीने व्हिडिओमध्ये सांगितलं ना, तीच बोलतात बरं का. आता कायांचं म्हणणं काय आहे की योगीला मी बळजबरीनं आणली, बळजबरीनं आणली, ती येत नव्हती तरी मी बळजबरीनं आणली, असं तिने सांगितलंय व्हिडिओमध्ये. तर आता तिनं जे सांगितलंय, मी बी चल म्हणलं होतं, मी माझं मान्य करते, मी पण चल म्हणलं होतं. पण आता तुम्ही सांगा, मी दवाखान्यात गेली, तिकडं दवाखान्यात गेली, मी दवाखान्यातून आली, आजीला भेटाय गेली, आजीकडे जाता जाता मी पडली होती गाडीवरनं. त्या दिवशी माझं अजून सुद्धा ही कोपूर ही दुखतंय बरं का, माझं आहे ना, सुजलं होतं, म्हणजे सगळं सूज आली होती. तर त्या दिवशी मी, त्याच्या दुसऱ्या दिवशी मला उठाय पण येत नव्हतं. म्हणजे दुसऱ्या दिवशी इकडे यायचं होतं मला, इकडं पुरी होत्या, नवरा जातोय कामाला. मग आता पुरी आहे तर म्हणल्यावर माझी वड इकडं होती लेकरांकडे, म्हणजे आता पुरींकडं यायची. तर मी आपलं तिला असंच म्हणलं, चल माझ्या बरं येते का म्हणलं. तिला मी म्हणलं, चल माझ्या बरं येते का? तर ती मला म्हणली बरं का, नको मला कामाला जायचंय मला म्हणली. तर मी म्हणलं, चल आता इतक्या दिवस होती म्हणलं घरी, मग आता थोड्यासाठी काय व्हायचंय, राहशील 2-4 दिवस असं माझं, म्हणजे मला पण दवाखान्यात जायचं होतं ना. तर आता मला 15 दिवसांनी दवाखान्यात डॉक्टरांनी बोलावलं होतं. तर म्हणलं चल म्हणलं, मला पण दवाखान्यात यायचंय माघारी. तर म्हणलं येऊ म्हणलं मग आपण संगच. आणि मला पण मग त्या दिवशी म्हणलं मला उठाय येईना काय व्हायना, असं मी तिला म्हणलं होतं, आपलं सहज म्हणलं होतं चल मी. आता मी चल म्हणल्यावर ती निघल लगेच असं मला काय माहिती. आता मी बहीण, आता कुठल्या बी बहिणीला वाटतं की चला बाबा आपल्या बहिणीला येत असली तर नेऊ. आता ती बी मला चल म्हणती, आता सध्या ती मला चल म्हणली होती माग, येते का म्हणलं, म्हणली माझ्या इकडं 2 दिवस झालं अशीच म्हणली, येते का म्हणली माझ्या इकडं. तर म्हणलं मी म्हणलं नको बाय, माझ्या पुरी सुरी आहेत. तर आता जाऊन द्या, भांडणाचा विषय आहे म्हणून. पण मी चल म्हणलं की तिने लगेच निघायचं का? मग जर तिला संसाराची तिच्या काळजी असती तर नसती आली. आता ती निघाली माझ्या संग, म्या चल म्हणलं की, आणि मला म्हणली, माझ्या ती कामाला आहे त्या मालकिनीकडे जा म्हणली, माझ्या मालकिनीला इचरून ये, दोघं तिचा नवरा आणि म्हणली, तू जा म्हणली, तुला बघितलं तरी ती सुट्टी देईल मॅडम मला, तशी काय सुट्टी देणार नाही ती मालकीन. तर ती कपड्याच्या कामावर जाते ना तिथं. तर मी काय म्हणलं, हो बाया म्हणलं माझं दुखतंय, मी आधीच पडलेली आहे, आणि म्हणलं मी काय कुठं जाणार नाही, तुला यायचं असलं ये, मग तुझं तू ठरव म्हणलं, नसली सुट्टी देत तर राहून दे, नको येऊ म्हणलं. आणि जर म्हणलं इतक्या दिवस राहिली ती काय नाही, मग 2-4 दिवसासाठी काय एवढं मालकीन म्हणायची, राहून द्यायचं. अशी बी म्हणलं तू महिना महिना 15-15 दिवस तर म्हणलं इकडं तिकडं, आता महाग राजूच्या तिकडं बी माहेरात नव्हती का, माहेराला होते का नाही? मग आता 4-8 दिवसांनी काय व्हायचं या?
चल म्हणलं होतं मी 4-8 दिवस, आणि म्हणलं मी काय मालकिनीकडे तुझ्या जाणार नाही, तुझ्या नवऱ्याला लाव म्हणलं, लावायचं असलं तर. तिनेच मला जबरदस्तीनं लावलं तिच्या मालकिनीकडे बरं का. मला म्हणली नाही तू जाच, तुला बघितल्याशिवाय मालकीन मला सुट्टी देणारच नाही आणि मग मी येते तुझ्या संग. तर आता तिने माझं अर्धा एक तास डोकं खाल्लं. मग मी गेली, मी काय तिच्या मालकिनीला बोलली नाही काय नाही, तिचाच नवरा त्या मालकिनीला बोलला आणि म्हणला की योगिताची बहीण पडली, योगिता काय अजून 8-15 दिवस कामाला येणार नाही. तिच्या मालकिनीला कोण तिचाच नवरा बोलला, मी तर काय एक शब्द पण नाही बोललेली. बरं आली माझ्या संग, ठीक आहे मान्य करते मी, बरं मी आणली असं बी म्हणेन मी. आता प्रत्येकाचं म्हणणं आहे की तो कशाला आणली, तो कशाला आणली, तो कशाला आणली. बरं समजा मी आणली, मग आणल्यावर तिनं मला झोपून ठेवायची ना, पुण्या तुझं दुखतंय तर झोप बाया, मी करते सगळं. मग का बरं ती काय करत नाही, का बरं मलाच करावं लागतंय? माझं एवढं दुखतंय, मी रोज वराडती, माझं एवढं दुखतंय, एवढं दुखतंय, एवढं दुखतंय, मला सहन व्हायना, सहन व्हायना. मी पुरींला दाबायला लावती हिथं, तवा माझं मिशनीवलं मी काम करती. मग ही माझ्यासाठीच आली होती ना, मी बरं मान्य पण करते मी की हिला मीच बळजबरीनं जबरदस्तीनं गाडीवर येत नव्हती तरी उचलून बसावली आणली. मग हिने माझी सेवा करायची ना, ही माझ्यासाठी आली होती तर का नाही करत ही माझी सेवा? हा मग काय नुसतीच मी आणली म्हणून ही आली वय? मग असं कोणी बी म्हणल चल, आता मला ती मला म्हणली चल, मग मी बी आता सगळं सोडून तिच्या मागं पळायचं का? हा उगाच आपलं काहीतरी तू आणली म्हणून ती आली, नाही तर ती येतच नव्हती आणि तो कशाला आणली. आणि त्या दिवशी पण तिनं म्हणली होती की भावन बहीण माझा संसार होऊ देतात का नाही. अरे ज्याला संसार करायचा आहे ना ती अशी दुसऱ्याच्या सांगण्यावरून पळत नाही. तर भाऊ लाख म्हणला तिकडे ये, बहीण लाख म्हणली इकडे ये. तसं तर मी हो का, मी मनाने मनाने तर आहे ना, मी 4-2 दिवस म्हणजे असं तिचं मन इरगाळावं ह्या गोष्टीसाठी मी बोलवत असती. म्हणजे कधी ये म्हणलं तर ती माझ्यासाठी मी काय तिला बोलवत नाही. आणि राहिली गोष्ट तर एक जणीचं म्हणणं होतं की कमेंट केली तिने की काय कमेंट केली बाय माझ्या आता ध्यानात आली होती की तोच तिला जबरदस्तीनं आणली म्हणजे म्या, आणि तिला संसार करू द्या. काय आम्ही काय तिला म्हणतोय संसार करू नको? ह्याच्या आधी बी आम्हीच म्हणत असेल. आता आमचा संसार करायला माणसं कमी पडतात असंच म्हणावं लागेल ना. आमचा संसार आता माझा संसार काय तिच्याशिवाय होणार नाही, मला संसार करू लागाय माणसं लागतात असंच म्हणू का काय मी? हा उगाच आपलं बोलायचे म्हण काय बी बोलतात माणसं. आणि जे काय माहिती नसतं व्हिडिओ मधूनच आपलं काय त्या 15 मिनिटाच्या <coughs> 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जेवढं काय बोलल तेवढंच लोकांना माहिती असतं, बाकीचं काय माहिती नसतं. लोक उगाच आपली उचालते ती जीभ लावत्यात टाळ्याला, उचालत्यात जीभ लावत्यात टाळ्याला. आणि योगी म्हणली की, योगी म्हणते की तोच आणलंय मला, तोच आणलंय मला. झाली आमची चूक, घेतलं आम्ही तोंडात हाणून. म्या चल म्हणलं, ही झाली माझी चूक. म्या तिला चल म्हणलं, ही चूक माझी झाली. आता मला काय माहिती ही बी लगेच सगळं सोडून आणि माझ्याच मागं पळल म्हणून. काय बाई अवघड आहे. तो आणली, तो आणली, तो आणली, हीच चाललंय या. मग मी आणली म्हणून तिने मला आल्या आल्या झोक्यात घातली आणि झोका देते या. आता मी आणली म्हणल्या माझ्यासाठी आली, बहिणीचं कराय कोण नाही. आता तुम्ही तर बघताय पुरींच्या पद्धतीनं पुरीच करते त्या. पुरीच केलेलं स्वयंपाक फिपाक केलं तर दिसत असते ना, मी जरी नाही दिसली तरी तुम्हाला. आता मी काय आहे हो का भाऊ बहिणीनं, माझ्या मागं पण आहे ना भरपूर काम असतात. ही शिलाईच्या कामाचं, घरातल्या कामाचं, माझा ताळमेळ जुळत नाही एवढा, म्हणजे जास्त. शिलाईच्या कामाला गुतली की माझं म्हणजे असं शिलाईचं काम गुतलं की माझं घरातलं काम राहतं ना तसंच. मग माझी मान दुखाय चालू झाल्यावर माझं मन लागत नाही कशावर, कोणत्या कामावर. मग माझ्या पुरी करते त्या काम. आता असं आहे का की ह्याच्या आधी योगीच होती मला इथं माझ्या घरी काम करायला, आणि मी योगीला आता मी झोपून राहणार आहे आणि योगी मला करून घालणार आहे, असं आहे का? महाग पण राजाचं ना, पिंकीच्या डिलिव्हरीच्या टायमाला पण राजा आणि दोघं एक झाली आणि माझ्यावर भांडणं केली. आता हा एक जणीचं म्हणणं आहे की आता मी मगाशी तुम्हाला सांगते व्हिडिओमध्ये म्हणलं की मी ह्यासाठीच नातेवाईकांपासून लांब राहते, मी नातेवाईकांच्यात नसती जास्त, म्हणजे ह्यासाठीच मी नातेवाईकांपासून लांब राहती. तर त्या बायाने मला काय कमेंट केली माहित आहे का? येड्या, आता काय बोलली होती तिला, ते माझ्या तोंडाला लय येतं या. तर म्हणती ती नाही तुला खेटाय येत, तू काय मीच त्यांना खेटायला जाती या. माझं नातेवाईक आहेत ना मला खेटायला येत नाही तर मीच माझ्या नातेवाईकांना खेटायला जाते, असं त्या येड्या तुतान्या बायाचं म्हणणं आहे. म्हणजे मी नातेवाईकांच्या सारखी पडीक पडून आहे तिथं जाऊन, मी ती नाही तर मला खेटायला येत, मी जाते त्यांना खेटाय. आता माझं सगळं घरदार घरबार घेऊन मी सारखी पडीक पडलेली आहे माझ्या नातेवाईकांच्या इथं, असं त्या येड्या चिंदाचं म्हणणं आहे. कुठले कशा कशा बावळट बाया येते त्या काय नो बाया कमेंट टाकणार नाही. आणि 21 तासापूर्वी आयडी खुलली या. अगं येड्या, आता तुला माझ्या तोंडाला लय येतंय ग काय काय बोलायला. खुशाल म्हणते की तुझं नातेवाईक नाही तर तुझ्यापाशी येत, तूच नातेवाईकांना खेटाय बळ जाती, ती तुला भाव पण देत नाही तर डिमांड पण देत नाही. अगं मला त्यांनी डिमांड देऊ नाही तर नाही देऊ, भाव देऊ नाही तर नाही देऊ, पण मी कोणच्या वारी तुला सारखी तिथं पडीक पडलेली दिसली. उगा काय बोलायचं म्हण बोलती झाबड तोंडे ना. मी नातेवाईकाच्या तिथं अगं आता तरी मी आहे ना, मी म्हणती गाडी म्हणजे माझी गाडी आणल्यापासून अशी उभ्या उभ्या जाऊन येती, नाही तर कवा जिंदगीत नाही. माझं माय माहेर असून मी जात नाही कवा, कळलं का? नातेवाईकाच्या तिथं तू लागली काय सांगाय मला सडक्या बुडाची? हा, नातेवाईकाच्या तिथं जाऊन खुशाल म्हणते मला पडती. आणि तू आहे ना म्हणती काय म्हणली बाई अजून? हा, इज्जत घालवून बंगला कमावला आणि सोनं नाणं घेतलं. तर तुझ्यात तुला येतंय का बघ बरं, इज्जत कमवून गमवून बघू बरं तुझ्यात, तुझ्या इज्जतीला मार्केट नाही का? माझ्या इज्जतीला मार्केट होतं बा, मी बंगला उभा केला इतकं, म्हणजे माझं इज्जत एवढी ही आहे का? बंगला उभा करण्या इतकी पॉवरफुल? हा होय ग येड्या येड्या, काय बोलली होती आता तुला? माझ्या लय तोंडाला येतंय भाऊ बहिणीनं, पण मी आता तरी पण कंट्रोल करते स्वतःला. म्हणते काय काय बोलती बाई, आणि तुझ्या पोरींना वळण नाही म्हणती या, तू ये वळण लावायला. नसू दे ना माझ्या नसली तर, माझ्या पोरींनी काय केलं तर मला धरतेली माणसं, म्हणजे म्हणत्याल त्या पुणेची पोर आहेत, लेकरं आहेत, पुणेच्या पोरी आहेत म्हणत्याल. तुला काय माझ्या पोरीच्या पंचायती पडल्या? आणि ती बाई नावाची एक प्रकारवाल्याची पागल झाली का म्हणून ती तर आहे ना निवळ आहे ना, अशी घर घुसलेली बाया दिसती मला, घर घुसलेली अक्षरशः. तिला मी कमेंटमध्ये तिच्याच बाजार बसविला आहे ना, त्या तिच्याच भाषेत उत्तर दिलेलं आहे. ती जवा बघावा तवा काय काय कमेंट करत असती. आणि मनकवड्या मनकवडी बाजिंदी माझ्या आहे ना मोठ्या पोरीला पण सारखी अशा कमेंट काय बी करत असती. तिचा आहे ना साऱ्या गावाने तुडावले तिला धरून कचा कचा. व माझं टाळकं नाही चांगलं, मग उगाच आपली काय बोलायचं मन बोलती या. माझ्या मोठ्या पोरीला बोलायचं काय तुझा संबंध येतोय काय मनकवडे? हा, जवा बघावा तवा. आणि माझ्या व्हिडिओ मध्ये माझी फॅमिली आहे म्हणले मी लाग दाखवणार माझ्या व्हिडिओ मध्ये. तुला कुत्रीला कुणी मुंजू मुंजू व्हिडिओ मध्ये करायला माझ्या यायला लावलं या? हा, माझ्या व्हिडिओवर लाग घोटायला ये म्हणलं काय तुला मी? होय ग बाई प्रकारवाले, आणि तुझी खालची पागल झालेली म्हणून लोकांना पिसाळ्यावानी काय बी कमेंट करतीच लोकांच्या लेकरांना. तुझ्या घरी लेकरं नाहीत काय? हाय काय अशीच? होय ग बिगर लेकराची? हा, दुसऱ्याच्या लेकरांना काय बोलती ह्याचं तरी भान ठेव, बुरक्यातनं झुरका मारणार नाही. हम्म? घर घुसलेली असल ही, कुणाचं तरी घरघुशी असल असं मला वाटतंय. ही जी माझ्या लेकराला जी वाईट वाईट बोलती ना ती बाया, ही 100% कुणाचं तरी घर घुसलेली असेल, कुणाच्या तरी संसाराचं वाटोळं करू केलेली बाया दिसती मला. ही जी दुसऱ्याच्या लेकरांना नावं ठेवते आणि हिच्या पाठी पोटी लेकरं नसतेली अशीच असल, अशी हलवी.
हिच्या पाठीपोटी लेकरं नाही ती असं वाटतंय मला. दुसऱ्याच्या लेकरांवर, लेकरांना आहे ना घेण्या देण्याची अशी वाईट बोलणारी बाई आहेत ना, लेकरातली नसती ती, अशी जाणी असती, सोडलेली जाणी. तशी सोडलेली आहे हिला ह्या बाजार बसवीला हिच्या घरातल्या माणसांनी. तिच्या घरात आहे ती का माणसं का अशीच आहे, कुणाचा हात धरून आलेली निघून कुणास ठाऊ. हा, जवा बघाव तवा, जवा बघाव तवा हाईच माया लेकराला वाईट बोललेली. लय दिवस झालं तुझं मी कमेंट बघती, लय दिवस झालं सहन करती, पण मी तुला सुट्टी दिली इतक्या दिवस. पण तुझी लायकी आहे ना इतकी खालच्या पातळीची आहे ना, तू लेकरांना काय बोलती ह्याचं तुला भान नाही. म्हणजे इतकी भांबावलेली बाय आहेस तू, भांबावलेली. तुला आहे ना लेकराला काय बोलावं ह्याचं नॉलेज नाही भांबावलेल्या बाईला, बर का बाई प्रकारवाले. तू इतकी भांबावलेली बाय आहेस की पुढच्या लेकराला, कुणाच्या एखाद्याच्या लेकराला आपण काय बोलावं ह्याचं बी तुला नॉलेज नाही. आता कशी आहेस तू मला माहित नाही ग. तुझी लायकी बी तुझे काय, कारण की तुझी आहे ना आईने तुला वड्या खोड्याने काढली, त्याच्यामुळं तुझा डीपी पण नाही. तुझ्या बापाचं नाव तुला माहिती नाही, त्याच्यामुळं तुझं अकाउंट मला फेक वाटतंय. तुझ्या बापाचं नाव तुला माहिती असतं तर ठळठळीत डीपीला फोटो ठेवला असतास तो असा ठळठळीत. तुझ्या आईला विचार तुझ्या बापाचं नाव आणि मग ठळठळीत असं डीपीला फोटो ठेवून कमेंट टाकत जा, खरी जर बापाची पैदास असेल तर. आणि लोकांच्या लेकरांना बोलताना जरा 10 वेळा खाली वाकून बघ की तू जी बोलती ती योग्य आहे का, एखाद्या लेकराला आपण जी बोलतो ती योग्य आहे का. आता सोशल मीडियावर आम्ही आहे, आम्ही तुला खंबीर आहे उत्तर द्यायला, ती लेकरू काय नाही बोलणार तुला, कळलं का मनकवडे. आणि तिच्या त्या चांडी आहेत ना, तिला कमेंटमध्ये अशा रिप्लाय देणार नाही चांड्या, त्या चांड्यांना बी मला एक सांगायचंय की तुमच्या बी घरी आहेत ना अशा निपुत्र्या आहेत का काय? हा, तुम्हाला म्हणजे लेकरच नाही तर लेकरं कुणाच्या लेकरांना काय बोलावं ह्याचं कळतं का? अगं ती लेकराला नावं ठेवतील, तुम्ही चांड्यांनो तिच्या कमेंटवर हसून त्याला रिप्लाय मध्ये <laughs> आणि बरोबर बोलला <laughs> हो. अगं काय बाय नावाला कलंक काय ग कलंक, तुमच्यासारख्या थर्ड क्लास बायका, कळलं का? लेकराला एखादी बाय बोलती तर तिला सांगायचं, अगं तू लेकराला बोलती ती योग्य आहे का? हा, जी लेकराला आपण एखाद्याच्या लेकराला बोलतोय, हा, आणि सोशल मीडियावर अशाच नुसत्या अशा पालत्या कमेंटमध्ये पडाय आलेल्या आहेत त्या का? होय ग फळ फळ फळ्यान फळकूट फळ्यांनो, नुसत्या कमेंटमध्ये येऊन पालत्या पडतात. अगं मी तरी सोशल मीडियावर व्हिडिओ काढून पैसे कमावते, तुम्ही काय करता? तुम्ही ह्याचा त्याचा गु खायचं काम करताय? कोण किती हागलंय आणि कसा त्याचा लचा लचा लचकावा गु. हा, आम्ही तरी सोशल मीडियावर काम, म्हणजे सोशल मीडियावरच काम करून आम्ही पैसे तरी कमावतोय. आम्ही ह्याचं त्याचं धुणं कुटाणं तरी करत बसत नाही. हा, तुमची काय आहे धंद? उठायचं सुटायचं आणि पडीक पडायचं, उठायचं सुटायचं आणि पडीक पडायचं. ह्याच्या लेकराला नावं ठेवू, तिच्या नवऱ्याला नावं ठेवू, ह्याच्या बायकोला नावं ठेवू, तिच्या भावाला नावं ठेवू, ह्याच्या बहिणीला नावं ठेवू. ही धंदा वय तुमचं. आणि तुम्ही तो स्वतःला इज्जतवान आणि सभ्य आणि शिकलेल्या म्हणता काय? इज्जतवान कशाला म्हणतात? इज्जत ही तरी कळतं का तुम्हाला? तुमच्या ह्या कमेंटने तुम्हाला, म्हणजे तुम्ही जे कमेंट टाकतात त्यांनी तुम्हाला वाटतं काय तुम्ही लय इज्जतवान आहे? अगं, इतक्या थर्ड क्लास बायका तर मी माझ्या जिंदगीत कधी बघितल्या नाहीत. कळलं का? मी घर सोडलं नाही आजपर्यंत, पण ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मला कळालं की ह्या महाराष्ट्रात अशा थर्ड क्लास तुमच्यासारख्या पण बायका, म्हणजे ह्या ज्या कमेंट वाईट वाईट टाकतात ना लेकरा बाळांना सुद्धा, त्या इतक्या थर्ड क्लास बायका सुद्धा ह्या आपल्या भारतात, महाराष्ट्रात राहते ते म्हणून हे आता मला घरात बसून कळालं. कारण की मला ह्याच्या आधी का कळालं नाही, तर कारण की मी घर सोडून कधी बाहेर हिंडलेली नाही ना, त्याच्यामुळं. पण आता ह्या थर्ड क्लास बायका आहेत ना, इतक्या खालच्या पातळीच्या बायका, त्या कमेंटवरूनच आता कळायला लागल्यात की अशा बाया बी आहेत त्या आग्याना पिच्छा. आणि स्वतः करतात काय? आपण स्वतः कोरडं पाषाण, लोका शिकवे ब्रह्मज्ञान आणि आपण स्वतः कोरडं पाषाण. अगं, आधी स्वतः आहेत ना सभ्य व्हा आणि मग दुसऱ्याला ज्ञान पाजळत बसा. कोण कसं, कोण कसं नाही, कोण कितीही. आणि पूर्णपणे अधिकार ह्या बुरट्यांना, ह्यांना अधिकार द्यायचा वया. समोर असते ना लय भारी तुम्हाला अधिकार दिला असता ग मी. बरं का भाऊ बहिणींनो, ह्या बुरट्यांना इतका भारी अधिकार दिला असता की त्याचं नाव तीच. काय आहे बाया, खरंच तरस येतो असल्या बायांवर, ज्या लेकरांचा सुद्धा वापर करतात एखाद्या माणसाला महाग पाडायसाठी. अगं, पण मी तुम्हाला सांगू का, मी तुम्हाला उत्तर देणाऱ्यातली आणि टक्कर देणाऱ्यातली आहे. माझं किती बी दुखू दे, मला किती बी त्रास होऊ दे, पण तुमच्या थोडक्यात प्रश्नाचं उत्तर मी 4 ते 5 अंक, काय, 4 ते 5 अंकातच देणार. 4 ते 5 ओळीत तुमचा थोडक्यातला प्रश्न आहे ना, त्याचं उत्तर माझ्यापाशी 4 ते 5 ओळीचं राहणार. बिनलाजांनो, बिगर लेकराच्या, लेकरांना नावं ठेवणाऱ्या बिगर लेकराच्या दिसते ते मला.